हॉटेल स्टाफ, पोलीस आणि टॅक्सी ड्रायव्हर या तिघांमुळे एका मारेकरी आईचा प्लॅन अयशस्वी ठरला. एका स्टार्टअपचे फाउंडर आणि सीईओ असलेल्या सूचना सेठने तिच्या अवघ्या चार वर्षाच्या मुलाची हत्या केली. सोमवारी गोव्यात हे प्रकरण उघडकीस आलं आणि एकच खळबळ माजली. मूळची बंगळुरूमधील असलेल्या सूचनाने गोव्यात येऊन आपल्या मुलांचं आयुष्य संपवलं. मुलाचा मृतदेह बॅगेत भरून ती टॅक्सीने बेंगळुरूच्या दिशेने जात असताना तिला चित्रदुर्ग येथे पोलिसांनी अटक केली. मिळालेल्या माहितीनुसार सूचना आणि तिच्या पतीच्या घटस्फोटाची प्रक्रिया सुरू होती आणि मुलांच्या कस्टडीसाठीही दोघांमध्ये लढाई सुरू होती. पतीची मुलाशी भेट होऊ नये म्हणून गोव्यात मुलाची हत्या करून ती पळून जाण्याच्या तयारीत होती. पण पोलीस आणि टॅक्सी ड्रायव्हरमध्ये झालेल्या संभाषणामुळे ती थेट तुरुंगातच पोहोचली. सध्या पोलीस तिची कसून चौकशी करत आहेत. गोव्यामधील हॉटेलमधील कर्मचाऱ्यांनी त्या मारेकरी सीईओ महिलेला कसं पकडून दिलं, चला जाणून घेऊया. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नॉर्थ गोव्याचे एस पी यांनी दिलेल्या माहितीनुसार एकोणचाळीस वर्षीय सूचना सेठ या एका स्टार्टअपच्या संस्थापक आणि सीईओ असून ती मूळची बंगळुरू येथील आहे. ती पतीपासून विभक्त झाली होती. तिच्यासोबत तिचा चार वर्षाचा मुलगा राहत होता. एके दिवशी सूचना मुलासह गोव्याला आली आणि एका हॉटेलमध्ये थांबली, पण परत जाताना ती टॅक्सीत बसली तेव्हा तिच्यासोबत मुलगा नव्हता. तिच्याकडे फक्त एक ट्रॉली बॅग होती. सूचना सेठने गोव्यातील कॅन्डोलिम हॉटेलमध्ये एक रूम बुक केली होती. चेक इन करताना तिने बंगळुरूचा पत्ता दिला होता. मात्र बंगळुरूला परत जाताना ती टॅक्सीची वाट बघत होती. तुम्ही विमानाने गेला तर स्वस्त पडेल असं हॉटेल कर्मचाऱ्यांनी तिला सांगितलं, पण ती टॅक्सीनेच जाण्याच्या निर्णयावर ठाम होती. अखेर हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी तिच्यासाठी टॅक्सीची व्यवस्था केली. सूचना सेठने चेकआउट केल्यानंतर हॉटेलचे सफाई कर्मचारी साफसफाईसाठी खोलीत गेले. मात्र तेथील दृश्य पाहून कर्मचाऱ्यांना धक्काच बसला, कारण त्या खोलीमध्ये रक्ताचे डाग होते. त्यांनी तात्काळ हॉटेलच्या मॅनेजरला या घटनेची माहिती दिली. त्यांनी लगेचच पोलिसांना याबद्दल कळवलं. या घटनेची माहिती मिळताच पोलीस लगेच तिथे दाखल झाले आणि त्यांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले. हॉटेलमध्ये मुलासह आलेली सूचना परत निघाली तेव्हा तिच्यासोबत तिचा मुलगा नव्हता हे पोलिसांच्या लक्षात आलं. सूचना ही टॅक्सीने गेल्याचं हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी सांगितल्याचं पोलिसांनी नमूद केलं. मात्र तिच्यासोबत तिचा मुलगा नव्हता, पण एक ट्रॉली बॅग नक्कीच होती. हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी टॅक्सीची व्यवस्था केलेली असल्याने तिचा नंबरही उपलब्ध होता. इन्स्पेक्टर नाईक यांनी घाईघाईने टॅक्सी ड्रायव्हरला फोन केला आणि सूचना हिच्याकडे दो फोन देण्यास सांगितलं. फोनवरून पोलिसांनी तिला मुलाबाबत विचारलं असता आपण मुलाला फातोर्डा गोवा येथे मित्राच्या घरी सोडलं असं तिनं सांगितलं. पोलिसांनी तिच्याकडे पत्ता मागितला, पण तो खोटा निघाला. टॅक्सी ड्रायव्हरने पोलीस स्टेशनच्या दिशेने वळवली कार. त्यानंतर इन्स्पेक्टर नाईक यांनी पुन्हा टॅक्सी ड्रायव्हरला फोन केला आणि सूचनाला काही समजू नये म्हणून ते टॅक्सी ड्रायव्हरशी स्थानिक कोकणी भाषेत बोलू लागले. नाईक यांनी त्या ड्रायव्हरला जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाण्यास सांगितलं. ड्रायव्हरने त्यांचं म्हणणं ऐकलं आणि टॅक्सी घेऊन सरळ पोलीस स्टेशनला गेला. तिथं गेल्यावर हत्येचा सर्व प्रकार उघडकीस आला आणि पोलिसांनी सूचना सेठ हिला अटक केली. पोलिसांनी तिची ट्रॉली बॅग चेक केली असता त्यामध्ये तिच्या मुलाचा मृतदेह आढळला.
भाषेत बोलले, त्यामुळे माहिती समजू नये. इन्स्पेक्टर नाईकांनी त्याला थोडक्यात सांगितलं की जवळच्या पोलीस स्टेशन ठाण्यात जा. इन्स्पेक्टर नाईक यांचं म्हणणं ऐकून ड्रायव्हरनं तेच केलं आणि गाडी पोलीस ठाण्यात नेली. अशा प्रकारे सूचना सेठला पोलिसांनी अटक केली. माहितीच्या ट्रॉली बॅगची तपासणी केली असता त्यात मुलाचा मृतदेह आढळून आला. आरोपी आई सूचना सेठ हिला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी सांगितले, हॉटेलचे सीसीटीव्ही फुटेजही जप्त करण्यात आले असून फॉरेन्सिक टीम सुगावा गोळा करत आहे. मुलाचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलाय. सूचनाच्या कॉल डिटेल्सचीही चौकशी सुरू आहे. मात्र आतापर्यंत एकही शस्त्र जप्त करण्यात आलं नाही. आरोपी सूचना सेठ ही बंगालची रहिवासी असून तिचे लग्न केरळमधील एका व्यक्तीशी झाले होते. सूचना बंगळुरूमधील आर्टिफिशियल इंटेलिजन्स कंपनीच्या सीईओ आहेत. तिचा विभक्त झालेला पती सध्या कामानिमित्त इंडोनेशियात आहे. त्याला घडलेल्या प्रकाराची माहिती देण्यात आली असून त्याला भारतात येण्यास सांगितलंय. सूचना सेठचा दोन हजार दहामध्ये व्यंकटरमनशी विवाह झाला होता. नऊ वर्षांनी त्यांना एक मुलगा झाला, पण एका वर्षानंतर दोन हजार वीसमध्ये या दोघांनी घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. मुलाच्या कस्टडीसाठी दोघांनीही कोर्टात धाव घेतली होती. पतीची मुलाशी भेट होऊ नये, त्याचा ताबा त्याला मिळू नये अशी सूचनाची इच्छा होती. त्यामुळेच तिने मुलाचा काटा काढला असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे.